ऑटोमोबाईल इंडस्ट्रीत घडली, एरोस्पेस इंडस्ट्रीत घडली, फूड इंडस्ट्रीमध्ये घडलेले, तसे पण गुळात घडले पाहिजे. त्याची प्रोसेस ही कुठेच डॉक्युमेंटेड नाही आहे. सगळीकडे ते सगळं गुळव्याच्या डोक्यात आहे आणि गुळव्या दरवेळेला गुळव्या बदलला की तो वेगळी प्रोसेस करतो, वेगळा गुळ बनवतो. आणि पोटेन्शियल म्हटलं तर जे अमूलनी दुधामध्ये केलं आहे ते गुळामध्ये पण घडू शकतं. पंचवीस टनाच्या प्लांटमधून तुम्ही जर hundred percent you capacity utilisation केलं तर दोन ते सव्वा दोन कोटी मिळू शकतं. नमस्कार, माझं नाव संजीव कुलकर्णी. कृष्णा ॲग्रोटेक आमच्या या प्रकल्पामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही इथे गूळ आणि गुळाचे वेगवेगळे प्रकार बनवतो, ज्याच्यामध्ये गुळाचे क्यूब्स, गुळाची पावडर, फ्लेवर्ड jaggery, granules हे प्रकार बनवले जातात. गूळ बनवताना आम्ही ऊस चांगल्या क्वालिटीचा घेतो आणि ऊसापासून रस काढून त्याची एका विशिष्ट पद्धतीने, म्हणजे आम्ही डिझाईन केलेल्या फर्नेसवर गूळ बनवला जातो आणि त्यानंतर त्याचे क्यूब्स किंवा पावडर तयार केली जाते. मी बेसिकली मेकॅनिकल इंजिनियर आहे. माझा सगळं अनुभव हा ऑटोमेशनमधला आहे. पण दोन हजार बारा साली जेव्हा आम्ही ऑटोमेशनची कामं करत होतो तेव्हा कोणीतरी सजेस्ट केलं की एक शेतकरी आहे सातारमधले, डॉक्टर चिवटे, त्यांना गुऱ्हाळं ऑटोमाइज करायचं आहे. म्हणून मी त्यांना भेटायला गेलो आणि ज्यावेळेला सगळी माहिती घेतली त्यावेळेला कळलं की गुळाची प्रोसेस ही कुठेच डॉक्युमेंटेड नाही आहे. सगळीकडे ते सगळं गुळव्याच्या डोक्यात आहे आणि गुळव्या दरवेळेला गुळव्या बदलला की तो वेगळी प्रोसेस करतो, वेगळा गुळ बनवतो. आणि ऑटोमेशनसाठी पॅरामीटर्स माहीत असणं गरजेचं आहे की बाबा किती टेम्परेचरला, किती डेन्सिटीला, किती पी एचला, हे हे पॅरामीटर्स कुठेही लिहिलेले नव्हते. मग दोन वर्ष अभ्यास केल्यानंतर आम्हाला थोडं थोडं लक्षात आलं की हे वाटतं तेवढं सोपं नाही आहे. म्हणून मग आम्ही एक ट्रायल बेसिसवर एक छोटी एक्सपेरिमेंटल फर्नेस लावली आणि त्या फर्नेसवर दोन वर्ष एक्सपेरिमेंट करत राहिलो, ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये temperature sensors, data logger, P H हे सगळं लावलेलं होतं. आणि दोन वर्ष त्याचा अभ्यास केल्यानंतर आणि गूळ बनवल्यानंतर आमच्या लक्षात ती प्रोसेस टेक्निकल पॅरामीटर्समध्ये लक्षात आली की बाबा किती टेम्परेचर असलं की मळी येते, किती टेम्परेचरपर्यंत बॉइलिंग होतं, किती टेम्परेचर घेतलं किंवा किती टेम्परेचर किती कुलिंग केलं की त्याचा गूळ तयार होतो आणि गूळ तयार झाल्यानंतर लाईफ वाढवण्यासाठी त्यातलं मॉइश्चर किती असला पाहिजे, चांगल्या ऊसाची क्वालिटी काय, पी एच कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आम्ही एक हा प्लांट लावला. सुरुवातीला जेव्हा आम्ही चालू केलं, हे मी एक्सपेरिमेंटेशन सुरू केलं तर दोन हजार बारा साली. पहिले पाच वर्ष तर माझं एक्सपेरिमेंटेशनच चाललं, बारापासून पंधरा सोळापर्यंत. आम्ही हा प्लांट बांधला सतरा साली, दोन हजार सतरा साली. तेव्हा छोट्या छोट्या प्रमाणावर केलं, अगदी छोट्या प्रमाणावर बांधला आणि ते चालू केलं. आणि आता त्याला एक छोटं स्वरूप स्वरूप दिलेलं आहे. पण आमचं काम दुसरं पण आहे, आम्ही लोकांना प्लांट लावून देतो. बिंग ए मेकॅनिकल इंजिनियर, त्या दु दृष्टिकोनानेच आम्ही या फील्डमध्ये पडलो. फक्त कस्टमरवर प्रयोग नको म्हणून आम्ही हा प्लांट बांधला आणि सगळे प्रयोग स्वतःवर केले. आणि ज्यावेळेला आम्हाला खात्री पटली की हो आपण चांगला गूळ बनवू शकतो, चांगला प्लांट देऊ शकतो, यावेळेला आम्ही लोकांसाठी प्लांट बांधायला सुरुवात केली. आणि आत्तापर्यंत आम्ही असे सात प्लांट बांधलेले आहेत आणि तीन प्लांट आत्ता प्रोसेसमध्ये आहेत.
लोकांना प्लांट बांधून देण्यासोबतच स्वतःचं कौशल्य वापरून गुळाचे नवनवीन क्यूब बनवल्याचं पेटंट देखील आज संजीव कुलकर्णी यांच्या नावावर आहे.
काय केलं की एक लक्षात घ्या की क्यूब बनवत असताना किंवा गूळ बनवत असताना आधी एक किलो बनवायचे, छोटं बनवायचे झाले तर प्रॉब्लेम यायचा, त्याचं मोल्डिंग डिमोल्डिंग कसं करायचं. इथे आमच्यातला मेकॅनिकल इंजिनियर जागा झाला आणि मग इथे आम्ही याच्यावर रिसर्च केला आणि बघितलं की अशी प्रोसेस डेव्हलप केली की पटकन गूळ मोल्ड होऊ शकेल आणि डिमोल्डही होऊ शकेल. याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड्स तयार केले, प्रोसेस डेव्हलप केली आणि ती प्रोसेस आम्ही पेटंटला अप्लाय केली.
फक्त कल्पना असून किंवा भरपूर उत्पादन करूनच नाही, तर गुऱ्हाळाचा यशस्वी बिझनेस करून आज इथं कोटींची उलाढाल सहजपणे होते. कुलकर्णी यांचा मार्केटिंग फंडा देखील तसाच युनिक आहे.
पंचवीस टनाच्या प्लांटमधून तुम्ही जर hundred percent you capacity utilisation केलं तर दोन ते सव्वा दोन कोटी मिळू शकतं उत्पन्न. हे आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, की तुम्ही एक एक किलोच्या ढेपेला मार्केट मिळत नाही. एक किलोची ढेप वापरायलाही अवघड आहे. म्हणून आम्ही त्याच्यामध्ये इनोव्हेशन करून छोटे छोटे गूळ करायला लागलो, पावडर करायला लागलो, क्यूब करायला लागलो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पॅकिंग द्यायला लागलो लोकांना. हे दिल्यामुळे लोकांना इझी टू यूज झालं. माणूस कधी एक किलोची ढेप घेतली, फोडली, त्याच्यानंतर त्यातला पाणी सुटणं, अमकं तमकं सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यापेक्षा तुम्ही चार ग्राम आठ ग्रामचे क्यूब घेतले, भाजीमध्ये टाकायचं ते एक क्यूब टाकला तरी होतं. आयुर्वेदिक डॉक्टर्सशी बोलल्यानंतर आजकालच्या काळामध्ये माणूस चार ग्रामपेक्षा जास्त गूळ खातच नाही. म्हणून आम्ही चार ग्रामचं केलं की ॲट ए टाईम एक खडा खावा त्याने, आणि तो वापरायला सोपा जावा, ठेवायला सोपा जावा, स्टोअर करायला सोपा जावा.
आपल्या इंजिनिअरिंग शिक्षणाची बिझनेससोबत सांगड घालून त्यांनी अनेक प्रश्नांची अगदी साधी सोपी उत्तरं शोधली आहेत. त्यासाठी त्यांनी प्रयोग करून काही यंत्र देखील बनवले.
तर हे आम्ही अभ्यास केला तर हे लक्षात आलं की मोल्ड आणि डिमोल्ड करत असताना मोल्ड आणि डिमोल्ड करत असताना जी यंत्रणा राबवली जायची, जे ट्रे राबवली जायची किंवा आता सिलिकॉनचे ट्रे झालेले आहेत, ते भरायला माणसं लागतात. आणि हे जे माणसं लागतात ते भरून तितका हे पंधरा मिनटाचा खेळ असतो. या पंधरा मिनटामध्ये ओल जे अर्धवट लिक्विड फॉर्ममध्ये असताना गूळ जर भरला गेला तर भरला जातो, नाही तर तो सॉलिड होऊन जातो. त्या पंधरा मिनटामध्ये पटकन कसा भरता येईल याच्यासाठी आम्ही यंत्र तयार केलं. हे जे यंत्र आहे त्याला व्हायब्रेटरी टेबल लावलं, एक जॅकेटेड पॅन लावला आणि एक मेकॅनिझम डेव्हलप केलं ज्याच्यामुळे तो गूळ त्या मोल्डमध्ये भरता येईल. हा जो मोल्ड आहे हा एक विशिष्ट मटेरियलचा केलेला आहे, नायलॉन सिक्स सिक्स नावाचं मटेरियल आहे जे त्या या व्हेरिएशन टेम्परेचरला राहील आहे आणि जे फूड ग्रेडचं आहे आणि त्याला प्लंजर मेकॅनिझम डिझाईन केलेलं आहे, ज्याच्यामुळे गूळ काढताना आम्हाला वेळ लागत नाही, ते एका सेकंदात गूळ बाहेर निघतो. तुम्ही ठेवला की गूळ बाहेर पडतो. आणि आमचे स्वतःचे सी एन सी मशीन्स आहेत आणि आमचं स्वतःचं शॉप असल्यामुळे आम्ही कुठल्याही शेप आणि साईजचा गूळ करू शकतो. आम्ही अगदी तीन ग्रामचा गूळही केलेला आहे. मार्केटिंग ब्रँडिंगला आम्ही ब्रँड केलेला आहे, श्रीजा नावाचा आमचा ब्रँड आहे. तसंच काही आमचे मोठे लोक आहेत जे लोक त्यांच्या ब्रँडखाली आम्ही माल देतो त्यांना, आणि आमचे पाच सहा डिस्ट्रीब्युटर्स आहेत. ते डिस्ट्रीब्युटर म्हणजे मेन डीलर टाईपच आहेत. ते लोक आमच्याकडून माल घेतात आणि वेगळ्या वेगळ्या शहरामध्ये माल विकतो. आपला माल हैदराबाद, बेंगलोर, मुंबई, दुबई या सगळ्या ठिकाणी जातो. हां, पॅकेजिंग आम्ही तीन चार प्रकारे पॅकेजिंग करतो. आम्ही एक युनिक प्रकार केलेला आहे की चार ग्रामचा जो फ्लेवरचा गूळ आहे त्याला इंडिव्हिज्युअली पॅक करतो.
कँडीमध्ये छोट्या छोट्या, आणि मग ते एका हेक्झागोनल बॉक्समध्ये पॅक करून ते मार्केटिंग केलं जातं. गूळ जो आहे तो आम्ही जारमध्ये किंवा पाऊचमध्ये पॅक करतो आणि ते अर्धा किलोचे पाऊच किंवा जार असतात त्याच्यात पॅक करून त्याला सील करून मार्केटला दिलं जातं. गुळाचं मार्केट हे सगळीकडे आहे. तसं बघितलं तर गूळ तुम्हाला चांगल्या गुळाला कस्टमर आहेत, बनवणारे आहेत, पण त्यांच्यामधला जो ब्रिज आहे त्यांच्यापर्यंत माल पोहोचवणं आहे, त्यांच्यापर्यंत राईट क्वालिटीचा गूळ देणे, ह्या गोष्टीची भयंकर कमतरता आहे. तर ही जर आपण आपल्या कस्टमरला शोधून प्रॉपर नेटवर्क केलं, प्रॉपर डीलर केले, प्रॉपर लोकांना अवेअर केलं तर आपला गूळ विकला जाऊ शकतो. गुळाचं <clears throat> international market हे खूप मोठं आहे. इंटरनॅशनल तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की अजून चाळीस टक्के देशांना गुळच माहीत नाही. गूळ हा पदार्थ असा आहे की ज्याला डिव्हॅल्युएट केलं गेलं मुद्दामून साखरेला पुढे न्यायला. गुळाचे जे गुणधर्म आहेत त्या गुणधर्मामुळे तो शरीराला खरोखरच पौष्टिक आहे. आणि ह्या याची माहिती, याच्याबद्दल जर सगळी गोष्ट प्रपोगेट झाली, अवेअरनेस आला, तर गुळाचं डिमांड हे प्रचंड प्रमाणात वाढू शकतं. आज ही परिस्थिती की चांगल्या क्वालिटीचा गूळ, त्याचं निश मार्केट जरी असलं तरी ते थ्री हंड्रेड पर्सेंटने वाढत आहे. आणि तीस देशांमध्ये अजून गूळ काय आहे माहीतच नाही. त्यामुळे आपण हे बघू शकतो की स्टडीज सांगतायत की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत गुळाचं पोटेन्शियल वाढत जाणार आहे आणि हे मार्केट वाढतच जाणार आहे. फक्त गरज काय मी सांगितलं तसं, तिथे कस्टमर आहे, तिथे माणसं आहे, तिथे चांगला गूळ आहे, त्याला ब्रिजअप करायची गरज आहे. आणि ते चांगल्या मार्केटिंग एफर्ट्सनी आपण जर केलं तर सहज गुळाचं मार्केटमध्ये आपण सक्सेस होऊ शकतो. आज हा साधारण साधा गूळ जो आहे एक किलोची ढेप वगैरे जे बल्कमध्ये व्यापारी घेतात किंवा सोव्यात घेतात ते लोक पस्तीस रुपये रेट देतात, तीस रुपये रेट देतात. पण तुम्ही चांगल्या क्वालिटीचा गूळ गेला तर त्यालाच तुम्हाला कमीत कमी पासष्ट रुपये रेट मिळू शकतो. तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा गूळ बनवा, चांगल्या रेटने विका, तरच तुम्ही फायद्यात आहात. नाही तर हा गुळाचा धंदा कन्व्हेन्शनल मेथडमध्ये आता फायद्याचा राहिलेला नाही आहे. एकंदर जर बघितलं सेमी ऑटोमेटेड प्लांटला सेमी ऑटोमेटेड प्लांटला जवळपास जवळपास सतरा माणसं लागतात सगळ्या गोष्टींना. तुम्ही जर थोडं ऑटोमेशन वाढवलं तर त्या ऑटोमेशन वाढवल्यानंतर जसं ड्रायर घेतला तर पाच माणसं कमी लागतात. कारण काय झालं आहे, पारंपरिक पद्धतीमध्ये कसं होतं की ऊस आणणार आहे, ते ऊस तोडणी कामगारी येत नाही, ऊस आणणार आहे, ऊस आल्यानंतर गुळ्याच्या डोक्यावर आहे सगळं, गुळव्याने केला तरी जबाबदारी घेत नाही, त्याच्या मागे उभे राहा, गूळ तयार झाला की व्यापाऱ्याकडे विकायला जा. ह्या सगळ्या ज्या पद्धती होत्या त्या आता कालबाह्य झालेल्या आहेत.
जसं प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये चेंजेस घडलेले आहेत, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीत घडले, एरोस्पेस इंडस्ट्रीत घडले, फूड इंडस्ट्रीमध्ये घडलेले आहेत, तसे पण गुळात घडले पाहिजेत. आणि पोटेन्शियल म्हटलं तर जे अमूलनी दुधामध्ये केलं आहे ते गुळामध्ये पण घडू शकतं. गुळामध्ये आम्हाला हे बघायचं आहे की स्टँडर्डायझेशन आणि मार्केटिंग ह्या दोन गोष्टीवर खूप काम होणं गरजेचं आहे. आणि गुळाच्या क्वालिटीला इम्प्रूव्हमेंट देऊन जगभर गुळाच्या क्वालिटीबद्दल आणि गुळाच्या ॲडव्हान्टेजेसबद्दल अवेअरनेस निर्माण करून गुळ हा घरोघरी गेला पाहिजे. चॉकलेट खाण्यापेक्षा तुम्ही गुळ खा ना, शरीराला पोषक आहे. फक्त एवढंच आहे की तो गुळ चांगल्या क्वालिटीचा बनलेला असला. तुम्ही जर सल्फर मिश्रित, ॲसिड मिश्रित गुळ खाल्ला तर तो न खाल्लेला बरा. याला स्कोप खूप जास्त आहे. खरं बघितलं तर याला स्कोप जास्त आहे. गुळाचे प्रोडक्ट्स वेगळे वेगळे तयार करता येतात. जेवढं करू तेवढं कमी आहे या फील्डमध्ये. आणि त्याच्यात पाहिजे तेवढं संशोधन, प्रोसेसचे जे मॅच्युरिटी म्हणतात प्रोसेसची, ती काही नाही आहे. अजूनही तो कॉटेज इंडस्ट्रीमध्येच आहे.
इंजिनियर असणाऱ्या या हायटेक गुऱ्हाळाची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन शेतीविषयक स्टोरी पाहण्यासाठी हॅलो कृषी या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.